काही मोबाईल येईल ना? हा, ते असते. येईल ना मोबाईल? आवरा सामान इकल्या, आवरा सामान आहे बघा. मोबाईल येईल. ए दीदी, आवरा सामान इकल्या. हा, कसा वाटतं मेकअप करून? मस्त ना? पण 2 तास आहे तवरी हबी नाही भारी जे मेकअप केले म्हणून ही भारी दिसते आहे. अशी ना, अशी भारी दिसते. कोण अशी फोटो दाखवलं ना, हे बघ, ओरिजिनल फोटो दाखवला ना तर तेवढी भारी पण नाही. आता मेकअप केले म्हणून भारी आहे. त्याची अवस्था बघ इकडे, बेकार काम बेकार.
Few moments later.
हे राम, आम्ही काय चालले फोटो काढून. अंग नाही धावली तू, अंग नाही धावली आता अंग आम्हा.
बस गोष्ट.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
गुड मॉर्निंग गाईज. चला तर आज संडे आहे, बघू कुठे प्लॅन होते का नाही जायचा. झाला तर जाऊ, ब्लॉग कंटिन्यूच राहील संडेचा. बघा, आता टाइम पण झाला, 11 वाजले. आज संडे होता ना, त्याच्यामुळे टाइम झाला. चला जाऊ. खुशी, काय करते?
काही नाही.
हा, काही काही नाही. हिच्या शेल ते नाही खात ती. नाही खात. हा, खाते. बघ काय करते. हा,
कपडे धुताव.
कपडे धुवतो. हा, कपडे धुवतो. जेलती काय तू?
काय दिले नानांचे.
नानांचे जेलती. चला तर आपण निघू आता, टाइम पण झाला. हे येते का तू खुशी? चाल.
नाही.
नाही, ती नाही खात.
खाते ती बघ.
नाही खात. चला जाऊ आता, टाइम पण झाला. आता या घेऊ आता, बघू आता, टाइम पण खूप झाला. त्याच्यामुळं आता आज बघू पहिले कुठे जायचा. प्लॅनिंग तर झाला नाही, बघू कॉल आला तर जाऊ आता. चला, भेटू पुढे. अरे, तुझ्यावर रेत येत नाही.
खायला चालले तिकडे.
आता आता निघू आता, घेतलेलं आहे बघा. चला, गाडी चालू करू. बघू पहिले याला नेऊ, बनवायला न्यायचं, याला नेऊ. एकच ना बा, एकच आहे केले ना दोन पेटते घे. चालेल, चल चला घेऊन जाऊ.
हा ग. सुलुया करते कया.
आम्ही दुकानावर गेलतो.
ए दीदी.
हाय कर, हाय हाय.
ऐका हाय.
दीदी, हाय कर, मामाला हाय कर.
ऐकर ना, दीदीला समजत येत नाही. काय गेलती?
दुकानावर.
कणाला दुकाना?
थंड आणायला.
नाश्ता आणायला गेलती ना?
मग.
हा.
नाश्ता आणायला.
नाही, थंडा ना. ए दीदी, मी येतो. नक्की ना? बनवून ठेव. कतीला येऊ? संध्याकाळी येऊ का? चालेल, जे बनवून ठेव. का गो, याला मी शिकवी घेतले तुम्ही. हा, शिकून दे, शिकून दे. तर आता पहिले नाश्ता करून घेऊ. बघू आता नाश्ता कर. नाश्ता डोसा ना अण्णा, डोसा. आता नाश्ता करून घेऊ. बघू कुठे जायचा असेल तिथे जाऊ आता. नक्की नाही आता, बघू आता. चला. तर आता आपली प्लॅनिंग चेंज झालेली आहे. कल्याणला जायचा होता, तर आता जाऊ आता मामाकडे. तुझ्या मामीने फोन केला, काहीतरी काम असेल. चला जाऊ. बैलाला बघू आता, जाऊ आता बैलाची राख. सोन्या, ए सोन्या गे, सोन्या, सोन्या. सोन्या, सोन्या. ए जून नाही का आता? जोड नाही भेटत. टाक ना बॅनर. जोड नाही भेटत ग यार. जोड आलेलं आहे बघा, 12 वाजले आता. चला जाऊ आता. गोठ्यावर आलेलो, बघू आता बाईला भेटायला. तर बाईक नव्हता, चला बैलाला भेटलो. आता जाऊ आता मामाकडे, चला.
A few moments later.
30 पर्सन रिंग तिकडे घालवलं गेला, इकडे घरी या चुपचाप. दुपारपासून दारू प्यायची.
हे हे.
लगे लोलला तरी का शिंगा बिंगा असं उकराला चांगलं मस्त. मग दुसरा बी काहीतरी बनवायचा असा आता खायला चाकण्याला. मग चणा उकरू ना आपण, चणा कोलीवाडा बनवीन मी.
चालले.
पार्टी आहे, पार्टी.
पार्टी.
प्रथम बघ, मोबाईलची पार्टी द्या दोघांना दिली.
हे याने बी मोबाईल घेतले.
मोबाईल तुम्ही घेतले ना?
या.
पार्टी अहो, त्याला घेत.
या. याने ए, दीदी थांब ना, लगेच काय? तू दे ना नुक्कर जावाला आम्हाला.
दे, दोघा जण 500-500 द्या, लगे येत करून.
ए बघ रे प्रथम, 500-500 मग ते नुक्कड जावा. हा.
500 द्या ना, लगे येता नुक्कर.
फिर से आ गए रे बाबा इधर. जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
ते पंख्या नाही नाही खपल्यान त्या पाव. चेतन, चेतन, आपले पिंपला का? हे ब्लॉग चालू आहे बघ. ए शिवम, आ, आ. ए आमचे पिंपळास गावचे ब्लॉगर कुठे?
चाललं का मंदिरात जाऊ का? अरे नुसतं मॅची ना काय कोणची अंडर 9 खेळताव का?
खेळताव जरा.
खेला खेला खेला. ए पालखीला बघू, चल चले निघा, चला जाऊ आता.
पालखीला नाही ना.
ब्लॉगर भेटले ब्लॉगर. दुसरा काही नाही लागे खायला. खायला काल मासं खायला बोलवले. हा.
चिंबोऱ्या बी आहे.
चिंबोरे मी ना एडिटर आमच्या आधी आधी काय काय जाते आली. जरा पोज बी सांग ना आम्हाला, एडिट कर व्हिडिओ करायच्या. हा.
सांगतोय ना कारण.
बस के करशील काय? मोबाईल काय भाईचा 17.
आधी व्हायचा.
हा.
आधी व्हायचा.
न भाई के फोटो काढायचा ना तुला?
नाही.
हा, तू नक्कीच फोटो काढायचे नाही.
500 द्या.
तू फोटो का
तिला बी द्या.
ए दीदी, ए आधी फोटो काढायचे नेले. आधी चल आमच्या जोरला. मामी, तू नक्कीच फोटो काढायचे नेले. हा ना.
अवतार आहे का माझा फोटो?
हो, नखर बघ काय चालले. टॉपचे एडिटर आहे टॉपचे फोटो काढून नुसतं फोटो फोटो. चला ना कवर फोटो.
तू करायला सांगतो, मी नाही सांगत.
हा, तो फोटो आता तुम्ही यावेळी माझं सोडून यांचंच फोटो करता नाही बघ.
तूच बोलतो फोटो कार. माझा एक बी फोटो नाही करत मी. मला फोटो करायचा नाही, मी ड्रेसिंग नाही मारले मी.
का रे?
फोटो.
फोटो नाही करायचा तुला? अरे ड्रेसिंगच काला मारायला लागते फोटो करायला?
मग बाई.
अरे बस ड्रेसिंग असा बी करायचा. बाई बघायला का चेहरा बघता, फोटो नाही बघत. मस्त तुझं मला माहित पडलेत फोटोसाठी येले तू.
ब्लॉग बनवण्यासाठी मोबाईल घेतले 16 प्रो मॅक्स.
कणासाठी?
बनवण्यासाठी भाई.
ब्लॉग बनवासाठी घेतले बाबा. ए दीदी के आम्ही ना चकल्या आणल्या ना मला. चकल्या कोण कशा आणल्या मामी?
बाबाचे.
बाबाच्या दुकानावाले चकल्या. चला आता फोटो व्हिडिओ काढून झालेले आहेत, आता पोस्ट करू आपण. तुम्ही चॅनेलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या आणि इंस्टाला पण फॉलो करा, Sujal patil 007 झाले.
गाईस, 1.5 लाखाचा मोबाईल घेतले, 1.5 लाखाचा या पोऱ्याने. सारा 200 रुपये बी दिले ना पार्टीला.
अरे इथे
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
अरे इथे कवर जेवायला पैसे ना. आधी आधी सांग र. हा, इथे कवर जेवायला पैसे नाही. चला जेवून घेऊ आता. जेवायला मस्त आता चिंबोरी पांगरा बघ, पांगरा चिंबोरी पांगरा. मामी तू नाही की जेवत?
नाही.
का?
मला काला मासा नाही.
काला मासा नाही पडत, मग चिंबोरी आण ना. चिंबोरी खाजे प्रथम ग पाहिजे ना तुला.
पांघरे फोडता येतील तुला?
याला पांघर काय?
तो खाता येईल का तुला पेन?
चिंबोरी योग वाघ आहे ग. वाघ नाही तो कुत्रा. हा दाखव कशी चावून ती चावून दाखव ना. ते चिंबोरी हा चावून दाखव. दाखव भाऊ, इकडे दाखव इकडं. ए कसे?
कशी लागते? हा, इथं आता जेवण बिवून झाला, आता जावं, बाईला ऑर्डर आहे व्हिडिओ काढायची. चला जाऊ आता ऑर्डरला, व्हिडिओ शूटची ऑर्डर आहे, तिकडे जाऊ. चला, किती वाजले माहिती आहे का? 2 वाजले. इथून टाक, 2 वाजले. आता जाऊ चला ऑर्डरलाच, मस्तपैकी जाऊ. के येता येता जाऊन येता. ए साईड ले ना भाई यार, तुम्ही आम्हाला जावाचा ना मध्ये रस्ता हरवले, काय बोलायचा. बघ ना, याच्या तर नको नको केले. बघा किती ट्रॉफिक पॅक झालेले पूर्ण. बघा गाड्या कुठून पण निघतात, छोटे गाड्या असल्या कुठून पण निघते, पण ट्रॉफिक पॅक आहे पूर्ण. बघा कुठून पण काढायला लागते. ट्रॉफिकचा जाम, भिवंडीचे ट्रॉफिक बोलला तर नकोचाच होते. मला आता ऊन पण खूप आहे, 2 वाजले ना त्याच्या बाई टाइम पण झाला, ऊन पण खूप आहे. आता जस्ट पोचलेलो आपण इथे ब्युटी पार्लर, बाईला ऑर्डर आहे इथे वेल्याला. चला बघा आता 2:30 वाजले, बघू आता किती टाइम होते. अजून तयारी झालीच नाही, काय बोलणार आता. ऑर्डरचं असंच असते. आणि मला आणले भावा, किती टाइम लागेल? हा भेटलेलं आहे भावा, काय बोलते? हा? बरेच दिवसाने बरेच वर्षाने भेटला मला.
बॉडी बिडी कशी होली आपली?
बॉडी डेंजर, दाखव बॉडी दाखव.
कपडा काढू घे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
कपडा नको काढू, कपडा नको काढू. हा नाही काय?
2 hours later.
Proper sir चांगली गेली पाहिजे ना, वाटला पाहिजे लग्नाची केले मेकअप. आवरा टाइम गेले मेकअपला. 3 वाजता 2 वाजता आलेलो, फायनली आता 3:30 वाजले, खूप टाइम झाला. जाऊ दे आता, बाईची ऑर्डर आहे. चे बाई ॲटिट्यूड आहे काय? पक्की ठपले मेकअप पक्की. बघ ना इकडे बघ ना, भारी दिसते मी, भारी दिसते, खरंच भारी दिसते मेकअप. सलाम ग, बिन चपलीशच जा.
नॉर्मली.
बाबा पक्की पाय छोड देशीला प्रथम जा, बिन चपलीशा जा. माई गेलते चप्पल ना. व्हिडिओ शूट करू, बघू किती टाइम होते. टाइम तर होणारच आता, 4 वाजले. चला मग आता कंटिन्यू राहतो मी ब्लॉगला. पोचलेलो आहे लोढामध्ये. बघा, खूप छान लोकेशन आहे, कोणाला यायचं असेल तर या, खूप छान आहे असं लोकेशन, फोटो काढायसाठी छान आहे. केले म्हणून भारी दिसते आहे. अशी ना अशी भारी दिसते कोण अशी फोटो दाखवलं ना हे बघ ओरिजिनल फोटो दाखवला ना तर तेवढे भारी पण नाही. आता मेकअप केले म्हणून कोला रा.
तू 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 तर गप्पच बस.
ए मजा येतल्या गब्बस संधी बोलायचं आता मजा येतल्या गब्बस. हे इथं म्हणजे याला काढ ना फोटो घंटा याला असा माहिती ती स्टार भाई, रील स्टार ती बघ दिली पोस्ट.
आता बघा, अरे इथं पकडशी ना रे अशी. अरे, भारी येतील फोटो. हिला माहित नाही, हिला वाटत नाही हिला. बघा, आरतीचा टाइम दिलेला आहे सकाळी 7:30. बोल आता वजाला राहा लागली. आपण पण बघू आता, काढू आपण पण दोन तीन फोटो आपले. आता आले अवस्था काढायला पाहिजेत फोटो. कधीतरी येतो इथे, असं डेली नाही येत, कधीतरी येतो. चला आता आपण पण काढू आता फोटो थोड्याच वेळानं. आता ऑर्डर झाली ना, तिचा शूट झाला ना, नंतर आपला शूट करू, कारण आपल्या शूटला टाइम नाही लागणार. पोरी बोलला तर तुम्हाला माहीतच आहे, पोरींचा नाद बेकार आहे. त्याच्या बाई त्यांना का त्यांचा होऊ दे शूट, नंतर आपला शूट करू. तर कंटिन्यू राहा तुम्ही. गोष्ट आता.
Shut up.
Shut up नाही बोल्या, बस जा, बस ना आता कवर करते. हा, इंग्लिश बोलते का? हा, मराठी येते का?
येस.
येते, बोल कशी.
येतं ना.
याची अवस्था बघ इकडे, बेकार काम बेकार. तर व्हिडिओ
या निघला हात लावला का तुने?
हिनी डोलं पुसलं.
मग आता ये साईडची घे.
बेकार रे, थ्री स्टार आहे ना ही बा. चुकली चुकली, बरोबर नाही. हिला एक्सपिरियन्स नाही, रील्सचा एक्सपिरियन्स नाही हं. तरी बनवते.
डेली कुठं बनवतो रील्स मी?
ये मोबाईल पकडाला, ही मोबाईल पकडाला नाही. इकडे व्हिडिओ, मेन व्हिडिओ ऍक्टर ही नाही व्हिडिओ काढायला मेकअप आर्टिस्ट, स्वतः मेकअप आर्टिस्ट चालले ताई. दीदी, के तुला काय वाटते म्हणजे मोबाईल धरा लावले हिनी काय आयुष्य खूप. किती वाजले माहिती आहे का? 4:45 वाजले ना. आता शूट झालेलं आहे. बघा किती टाइम लागला. बाय बाय, आता भेटू आता. चला आता टाइम पण खूप झाला, काय करणार. पोरी बोलला तर विषय खराब आहे, पोरींचा विषय खराबच आहे. डोला डोला खराब झाला आता, होऊन त्याच्या आता झाला शूट आता डोला. हा
नको ब्लॉग मध्ये.
डोला खराब होली, डोला बा डोला डोला.
हे तसं नको दाखवू, मेकअप वाले यांचं ऑर्डर.
नाही नाही, येईल दीदीला ऑर्डर येईल. हिची चुकी आहे, हिने चॅ केला, दीदीची काही नाही. दीदीने काम केला करायचा, पण हिने ते डोळ्यात पाणी आला, अश्रू आले तिला लग्नाची आठवण आहे. छान आहे लोकेशन, कोणाला यायचं असेल तर या लोढामध्ये खूप छान आहे. व्हिडिओ काढायचे असतील तर या, मस्त आहे. आता आम्ही काढलेले आहेत व्हिडिओ, तर जाऊ आता घरी जाऊ, मग भेटू तुम्हाला. चला तर कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगला. आता तुला आता हा चल बाय बाय, भेटू. चालली हे वरात चालली.
चला जाऊ आता आपण पण निघू आता. टाइम झाला आपल्याला पण. चला ऑर्डर झाली. आता चार्जिंग पण किती आहे माहिती आहे का? 2% राहिले आणि ब्लॉग शूट करतो. चला आता स्विच ऑफ होणार आहे, त्याच्याबद्दल बाय बाय. चला.
2 hours later.
पप्प्या आहे का पप्प्या?
ऑलरेडी त्यांच्याकडे कबीर निलेश मोठी चषकाची रणजित पहिला चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. तुम्ही जिंकता. अंतिम चांगलं तुम्हाला खेळायचंय. जिंकून जाऊन
ए पप्प्या, ए पप्प्या, ऐसा कर तम उपडले काही.
संतोष मामा यांचा या ठिकाणी आगमन होतं. Thank you.
खपली चाल पप्प्या.
पेनल्टीचा सामना करावा लागतो पायगाव संघाला. इथे मात्र अंतिम विजेते पाच फक्त स्वर्गीय दिनेश मोती चषक 2025 26चा विजेता होतोय स्वयंस्फोट पायगाव. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. जीतू गवळी, अभिनंदन.
चला आता जस्ट पोचलो बघा. मॅच बघायला थांबलो नाही कारण की टाइम पण खूप झाला. आता किती वाजले माहिती आहे का? 6:30 वाजले, 6:45 टाइम झाला, त्याच्यामुळं मॅच बघायला थांबलो नाही. चला आता खाऊन घेऊ नाश्ता. अंडा पाव बघा, अंडा पाव पण आलेले आहेत. जे रे प्रथम अंडा पाव आलेले आहेत. बाबा अजून एक आण. आता जस्ट फ्रेश झालो आलो. आता किती वाजले, खूप टाइम झाला, त्याच्यामुळं ब्लॉग पण कंटिन्यू करायला भेटला नाही. आता आंघोळ बिंगोल केली ना, आता जस्ट आता निघालो. चला हा चल, चला आता खालीच जाऊ. आता मामासाहेब पण खालीच आहेत, सर्वजण खालीच आहे, खालीच जाऊ ना भेटू. चला चला तुम्ही कंटिन्यू राहा. ब्लॉग पण आता सकाळपासून चालूच आहे आपला ब्लॉग. बघा नवीन घेतले टॅब. चला जाऊ आता. व्हिडिओला टाइम जाम जास्तीच झाला कारण व्हिडिओ पण होती, फोटो पण काढायचे होते त्यामध्ये. चला जय श्रीराम.
जय श्रीराम.
कभी आए?
अभी 1 घंटा हो गया.
1 घंटा. चलो आता है क्या?
हाँ चलो, मिलते हैं.
चलो बाद में मिलते हैं. बोलो बोलो. चलो चला रे प्रथम चल ना, टाइम होले, टाइम होले. बघ व्हिडिओ बना बघा. टाइम 8:45 वाजले तरी आता गल पण चालले. क्या रे गेले यार जोर. ए ए या जोरच घेतले इकडं आतमध्ये. यश कर यश आम्ही बरोबर नाही त्यांचा नाही बाबा.
हे बघ यो खातो. का?
Chicken leg piece तो काढून ठेव मला.
Chicken leg piece. यो.
यो यो चिकन लेग पीस नुसती चिकन लेग. आ कच्चा गेले मामी तिने कच्चा.
घे खात. हे बघ.
काय यो बघ करपवले तुम्ही आ.
चुलीन बोलते चुलीन.
चुली मोळी लेग पीस भूस पहिले मला. हा कुक बरोबर नाही, तू कच्चा आहे बा.
शिजते ना बाबा, मामीला फिरून यायचं मोठ्या मामीला.
मोठी मामी कोण? मोठी मामी बिवटी मामी कोण नाही. तू बुज मी आव. <laughs> तू बुजून ठेव.
जान्हवी याला देऊ का नको?
बुजून ठेव. बुजून ठेव, तू बुजून ठेव. तुला चिकन बुजाला का?
चिकन भुजाला. मग
तुला मटण आहे, तुला चिकन नाही आहे.
कोणला मना सगळा आहे.
हा काय
विषय
विषय टॉपचा.
हा.
31 घेतले आज आमची.
आमची 31 आजच आहे.
ते अजून नंतर जोरान होल.
सस्ती बिस्ती काही नसते.
सगळा नियोजन मध्ये असते.
हा, नियोजन मध्ये.
एकदाच नियोजन.
Perfect.
A few moments later.
गपचूप गपचूप सगळ्यां पहिले बसले. भूक लागलेली हा? कंची पोरा पोरा बघून दे ना, पोरांना लाजते बघ शेन ते मामी पोरा बघताना सेन ते ब्लॉग नका करू. तू जेवली ना आमचे पहिले, तेव्हा माझा टाट रिकामी नाही जेवायला बसले याने बघ.
मामा संजय जीव नाही.
बघला जीव नाही जेवायला आलेला आहे.
मी तर सपला जेवायला आले.
तुम्ही बाई पहिलेच घेतला ना, माझे पहिले आणि जेवायला घेतला.
नवला तर घ्या.
आम्हाला जेवायला पकातले तुला बाबा. तर जेवायला आहे मुंडी डाळ, बकऱ्याचा मटण ना चिकन आहे. कसं वाटते बाई?
मस्त वाटतंय.
तू जेवला तुला मस्त.
Bye.
Bye.
Night.
आता जस्ट जेवून बिवून झाला. आता किती वाजले माहिती आहे का? 10:30 वाजले, 10:45. चला आता ब्लॉगची पण एंडिंग करू आता. गुड नाईट. आता ब्लॉगची एंडिंग करू. Good night.
Good night.
Good night. अभी सो जाओ.